अहो सासू सुना कशा असते माहिती आहे तुम्हाला?
काय का कशा असते त्या?
सेम त्या उंदरावानी.
ती कशावर ना?
उंदीर कसं काढतो, खालचा कसा उकीर काढतो आणि असं बोळ पाडतो म्हणा, तसे बायका काय करते माहिती आहे सासू सुना, मागचा उगा उकरू उकरू काढायचं भांडायचं, उकरू उकरू काढायचं भांडायचं.
हा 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 हा. आणि त्या गरीब लेकराला उगा त्रास द्यायचा, लेकाला लेकाला नवऱ्याला, बरोबर का?
मग काय हो? मग काय.
काय अग जरा कसं सासू सुनाचं भांडण म्हणजे कसं असतं, जणू काय एखादा आमदार आमदारची भांडणं लागली ती, तू पद घेतो का मी पद घेतो, अशी भांडणं असते ती.
हा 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 मग तसंच असतं बायांचं. हे आमदारांनी सांगणार मला अशी म्हणली, तिनं म्हणायचं मला तशीच का म्हणली तिनं, पण काय गरज आहे भांडणं केल्यानं, ते उंदीर त्याचं तर काम करते की.
हा हो, त्याच्या पोटा पाण्यासाठी करते. तसं ह्यांना सगळं आहे तो खायला भेटते तरी भांडणं करते.
तरी हे त्याच्या नवऱ्याच्या गोचीवर बसते ती अशी, का तू लगीन का केलं, हे अशी काम तुम्हाला काय सांगायचं आहे.
असं होय.
मग तुम्ही भिऊ नका.
नाही नाही, मी कशाला भेटतोय, मी
हा मी भांडायला मस्त गंभीर आहे.
मी आधी बायकोला भांडण असं का केलं म्हणून.
हा आणि बायको तुम्हाला भांडेल,
हा, ती कशी भांडते बघतो की तिला.
आम्ही दोघी जण मिळून तुम्हाला भांडते.